नमस्कार प्रेक्षकांनो, Udyog Marg परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उरुळी कांचनमध्ये आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बिस्किट मॅन्युफॅक्चरिंग कशा प्रकारे चालते याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. चला तर मग पाहूयात. ताई, Udyog Marg परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव रेश्मा योगेश होले. आम्ही 3-4 वर्षापासून गुळाची बिस्किटं बनवतोय. आमचा ॲड्रेस आहे उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
आणि ताई, मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही बिस्किट मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय चालू केला होता तर त्यावेळेस ही आयडिया कशी आली तुमच्या डोक्यामध्ये?
मुलं शाळेत गेल्यानंतर एकटं दिवसभर घरी राहण्यापेक्षा काहीतरी उद्योग करावा म्हणून हा असंच यूट्यूबवरती बघून बघून काहीतरी बिस्किटं वगैरे करण्याचा विचार डोक्यात आला, म्हणून हा व्यवसाय चालू केला.
हो, म्हणजे हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला युट्यूब मधून आयडिया आली आणि नंतर हा व्यवसाय सुरू केला.
हो,
आणि ताई, ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला होता त्यावेळेस सर्व गुंतवणूक किती केली होती?
42 लाखापर्यंत आमचा सगळा हा युनिट बसलेला आहे.
हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस 42 लाख रुपये गुंतवणूक झाली होती.
हो,
ताई, आपल्या कंपनीमध्ये किती प्रकारचे बिस्किट बनवतात?
ह्या कंपनीमध्ये 5 प्रकारची बिस्किटं बनली जातात.
मोठ्याने बोल.
गूळ, गहू, बाजरी, ज्वारी, रागी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही बिस्किटं गुळापासून बनवली जातात. खाण्यासाठी टेस्टी आहेत, एकदम कुरकुरीत लागतात. एकदा खाऊन पहा.
आणि आपल्या बिस्किटासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते रॉ मटेरियल आपण कुठून आणि कसं खरेदी करता?
आम्ही गहू, बाजरी हे शेतकऱ्याकडून घेतो आणि पिसण्यासाठी गिरण आमची स्वतःची आहे, त्याच्यामध्येच आम्ही ते व्यवस्थित निवडून घरीच पिसले जाते.
त्या व्यवसायासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते रॉ मटेरियल एखाद्या व्यावसायिकाने समजा व्यवसाय चालू केला तर ते रॉ मटेरियल घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
ते व्यवस्थित आहे का नाही, कीड लागले का नाही हे पाहिलं जातं आधी.
बरोबर.
आणि मग इथं आल्यानंतर आम्ही बायका घेऊन स्वच्छ करतो आणि मगच ते व्यवस्थित दळून वगैरे घेतो.
आपण जो हा माल बनवलेला आहे आपले बिस्किट, हे कुठे कुठे विकता?
हे बिस्किट आमची महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातात. पुणे, मुंबई, अहमदनगर, दौंड अशा प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये आम्ही ते पोहोचवतो.
लक्षात घ्या, ताईंनी जो माल बनवलेला असतो ते बिस्किट असतात ते पूर्ण सेंद्रिय पद्धतीने बनवलेले असतात, ते A1 क्वालिटीचे मटेरियल आहे. तुम्हाला जर ताईंचे बिस्किट वगैरे कोणाला बाय करायचे असतील ताईंनी बनवलेले तर त्यांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि ताईंनी बनवलेले बिस्किट एक वेळेस अवश्य टेस्ट करा. ताई, सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण हा व्यवसाय चालू केला, व्यवसाय चालू करताना काय होतं, कोणताही युवक असेल किंवा युवती असेल, व्यवसाय चालू केल्यानंतर प्रोडक्ट बनवतात. ते प्रोडक्ट बनवल्यानंतर मार्केटिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो त्यांच्यापाशी की बनवलेला प्रोडक्ट मार्केटमध्ये कसा विकायचा. तर तुमच्या ह्या 2 ते 3 वर्षाच्या अनुभवानुसार एखाद्या प्रोडक्टची किंवा एका बिस्किट जी काय मॅन्युफॅक्चरिंग आहे ह्या प्रोडक्टची मार्केटिंग कशा प्रकारे केली पाहिजे?
त्या सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईनमध्ये खूप प्रकार आहेत. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक स्टेटसला ठेवल्यानंतर लोक पाहतातच, मग ती बिस्किटं त्याच्यानंतर पण ऑर्डर केली जाते.
बरोबर आहे. प्रेक्षकांनो लक्षात घ्या, ताईंसोबत आम्ही आता डिस्कस करत होतो, ताईंनी सांगितलं नवीन हा व्यवसाय चालू केला होता त्यावेळेस मार्केटिंगचा काय लोडच घेऊ नका ताईच्या म्हणण्यानुसार. ताई म्हणायच्या स्टेटस ठेवले तर 200-300 लोक बघते तो स्टेटस, आणि काय गरज नवीन मार्केटिंगची, त्याच्यामुळे मार्केटिंगचा लोड घेऊ नका. फक्त कोणतीही मॅन्युफॅक्चरिंग सुरू करा, ऑटोमॅटिक प्रोडक्टमध्ये दम असेल तर तुमचा प्रोडक्ट मार्केटमध्ये 100% विकतोच. सर्वात महत्त्वाचा ताई प्रश्न असा आहे, हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस ह्याला काही स्पेसिफिक ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घ्यायची आवश्यकता आहे का?
नाही, मी तर यूट्यूबवर बघून बघूनच शिकले.
म्हणजे कोणत्या ट्रेनिंग घेतलेली नाही, काही नाही?
नाही, ह्याच्या आधी मी मिस्टरांसोबत कोइंबतूरमध्ये होते, तेव्हा जवळच बेकरी होते, तिथे जाऊन मी पाहायचे काय करतात काय नाही.
हा, म्हणजे तिथला जो अनुभव तो इथे वापरला, म्हणजे कोणत्या प्रशिक्षणाची काही गरज नाही.
हो. नाही.
आणि ज्यावेळेस ताई हा व्यवसाय चालू केला होता तर किती प्रकारचे त्यावेळेस बिस्किट बनवत होतात का? हे सगळे होते त्या प्रकारचे 5-6 ताक सांगितले तुम्ही आता, सगळे बनवायचे का त्यातले 2-3 एखादे निवडले होते?
गहू आणि बाजरीचं सगळ्यात पहिल्यांदा मी करून, हो, हळूहळू सगळं काही करायला लागलं.
आधी निवडले होते आणि त्यानंतर मग बाकीचे निवडले. ताई सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा असतो, कोणताही व्यवसाय सुरू केला ना तर प्रत्येक हा पैशासाठीच करतो. तर आपण ज्यावेळेस हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेसचा जे रेव्हेन्यू होता आणि आजचा जो रेव्हेन्यू आहे ह्याच्यामध्ये काय फरक आहे आणि कोणकोणत्या अडचणी आल्या आणि आता रेव्हेन्यू किती जनरेट झाला आहे?
आम्ही रेव्हेन्यूचा विचार केला नाही, आम्ही फक्त आमचं काम व्यवस्थित केलं आणि ते मार्केटमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
बरोबर आहे, बरोबर. आज मार्केटमध्ये ना किंवा आज फॅमिलीमध्ये ना एखाद्या महिलेने एखादा जर व्यवसाय करायचं जर ठरवलं ना तर घरचे लोक त्यांना खूप टोकतात, म्हणजे विरोध करतात. ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टीला काही सामोरे जावं लागलं होतं का?
नाही, असं काही नाही. आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, सासू सासरे असतील, मिस्टर असतील आणि इतर बायकांना जरी कोणाला करायचं असेल तर घरच्यांनी त्यांना त्या सपोर्ट केलाच पाहिजे. पैसे येतात तो ती एकटीसाठी वापरत नाही, सगळ्यांसाठीच त्याचा वापर होतो.
लक्ष द्या प्रेक्षकांनो, ताई एक्झॅक्टली त्यांचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, ते कोयंबतूरला होते. कोयंबतूरला असताना त्यांच्या साईडला एक बेकरी होती. बेकरी ताई बघत होत्या, तिथून जाऊन दररोज बेकरीमधून नवीन नवीन त्या पदार्थ घेऊन येणं ते बघत होत्या आणि त्यांचे मिस्टर हे सगळं पाहत होते. तर मग दोघांनी मिळून एक त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की का आपण हा व्यवसाय सुरू करावा नाही. तर हे पाहून पाहून त्यांनी हा व्यवसाय आणि ताईंनी ते सर्व प्रोसेस बघत असल्यामुळे ताईंना त्याची चांगली ओळख झालेली होती. मग दोघांनी मिळून काय केलं, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर उरुळी कांचन या ठिकाणी गाळा घेतला. गाळा घेतल्यानंतर ज्या ज्या मशनी लागतात त्या मशीन आणल्या आणि हा व्यवसाय सुरू केला. आणि गेले 2 ते 3 वर्ष झालं मार्केटमध्ये त्यांच्या व्यवसायाचं चांगला दम बसला आहे आणि मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं नाव आहे. त्यामुळं काय होतं, जे असे जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना सपोर्ट सर्वांनी करणं खूप गरजेचं आहे आणि केला पाहिजे, कारण सर्वांनी सपोर्ट केला तर व्यवसाय खूप पुढे जाईल आणि मॅन्युफॅक्चरिंग हब वाढेल. मॅन्युफॅक्चरिंग हब वाढली तर लोकांना रोजगार भेटेल, रोजगार भेटला तर इकॉनॉमी रन होईल आणि त्यानुसार प्रत्येक लोकांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं व्यवसायाला किंवा ताईसारख्या ज्या गृहिणी आहेत त्यांना काही व्यवसाय करायचा आहे त्यांना सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. जी बिस्किट बनवण्याची जी आपली प्रोसेस आहे त्या प्रोसेसबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आधी आम्ही शेतकऱ्यांकडून गहू आणतो, ते स्वच्छ धुवून त्याची इथेच मशीन आहे गिरण, त्याच्यातच पीठ बारीक करतो.
हो,
ते एकदा चाळून घेतो, त्याच्यानंतर मशीन आहे पीठ मळून देते. ते पीठ, तूप, गावरान तूपच वापरतो आम्ही, बेकिंग सोडा, मीठ आणि दूध असे पदार्थ वापरूनच बिस्किट बनवतो.
प्रेक्षकांनो, ताईंनी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बिस्किट बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते आणि हा व्यवसाय करण्यामध्ये त्यांनी या व्यवसायाची सुरुवात कशा प्रकारे केली होती आणि या व्यवसायामध्ये त्यांना काय काय अडचणी आल्या होत्या आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणकोणते इन्स्ट्रुमेंट लागते त्याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. तरीही आमच्याकडून किंवा ताईकडून किंवा माझ्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर ताईचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आता आपण काय करणार आहोत, जी बिस्किट बनवण्याची जी प्रोसेस असते ताई आपल्याला प्रॅक्टिकली त्या गोष्टी सांगणार आहेत की अशा अशा प्रकारचे केल्यानंतर अशा अशा प्रकारचे बिस्किट तयार होतात, तर ते आपण आता प्रॅक्टिकली पाहणार आहोत. चला तर मग पाहूया.
बिस्किट बनवण्यासाठी सर्वप्रथम ते शेतकऱ्याकडून धान्य विकत घेतात. त्या धान्याला स्वच्छ करून या गिरणीमध्ये ते धान्य दळून घेतलं जातं. ऑर्गॅनिक गुळाची पावडर व गावरान म्हशीचे तूप हे दोन्ही मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दूध टाकले जाते. ज्या धान्याचे बिस्किट बनवायचे आहे ते पीठ यामध्ये टाकले जाते व ते मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये इलायची पावडर टाकली जाते. हे सर्व मिक्स झाल्यानंतर असा डव तयार होतो. हा डव बिस्किट बनवण्याच्या मशीनमध्ये टाकला जातो. ज्या वजनाची बिस्किटे बनवायची आहेत तेवढे वजन या पॅनलवर सेट केले जाते. या ओव्हनचे टेम्परेचर 180 अंश सेल्सिअस झाले की त्यामध्ये या बिस्किटांनी भरलेला ट्रे ओव्हनमध्ये 12 ते 13 मिनिटे ठेवून अशा प्रकारची बिस्किटे बनवली जातात.
महाराष्ट्रातील तमाम महिलांना काय संदेश द्याल?
महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेने छोटा मोठा उद्योग करून स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी हव्या त्या आपण स्वतः घेईल, इतरांना काही मागायची गरज पडणार नाही. हाच संदेश मी महाराष्ट्रात प्रत्येक महिलेला देईल.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बिस्किट बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, ताईंचा हे स्टार्टअप आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन अशाच एखाद्या व्यवसायासोबत किंवा नवीन शेतीसोबत. तोपर्यंत जय हिंद.